कराड-उत्तर मतदारसंघातील महायुतीचा संवाद मेळावा नागठाणे येथे संपन्न झालाय. यावेळी शिवेंद्रसिंहराजेंनी शरद पवार राष्ट्रवादीवर जोरदार घणाघाती टीका केली. यावेळी ते म्हणाले, आता हे लोक भाऊसाहेब महाराजांचा फोटो लावून फिरत आहेत, पण राष्ट्रवादी सत्तेत असताना भाऊसाहेब महाराजांना मंत्रिमंडळातून बाहेर का ठेवलं याचे उत्तर फोटो लावून फिरणाऱ्या नेत्यांनी मला द्यावं. स्वर्गीय भाऊसाहेब महाराज मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले असते, परंतु नेत्यांच्या पाठीशी उभे राहत त्यांनी राष्ट्रवादीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. पुढे राज्य सरकार स्थापन झाले, परंतु भाऊसाहेब महाराजांना जाणीवपूर्वक मंत्रिमंडळातून बाहेर ठेवलं गेलं. जिल्ह्याचे पालकमंत्री पद देखील त्यांना देण्यात आलं नाही. असं का केलं गेलं याचे उत्तर संबंधित नेत्यांनी द्यावं. भाजप विरोधी असलेले नेते धादांत खोटं बोलून लोकांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतायत. भाजपा बहुजनांचा पक्ष नाही अशी टीका केली जाते, परंतु आम्ही सर्वजण नेते हे बहुजन समाजातील शेतकरीच आहोत. भारतीय जनता पार्टीने सातारा जावळी विधानसभा मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये कोट्यावधीचा निधी देऊन विकास कामे केली आहेत. त्यामुळे भाजपाकडे बघण्याचा दृष्टिकोन सर्वांनी बदलावा, तो अधिक व्यापक करावा. देशात पुन्हा मोदी सरकार सत्तेवर येणार आहेत, त्यामुळे प्रवाहात राहून काम करायला हवे. खासदार उदयनराजे भोसले यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्यासाठी सगळ्यांनी सज्ज व्हावे, असे मत आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी व्यक्त केले. छत्रपती उदयनराजे म्हणाले, सहकारी साखर कारखान्यांना कोट्यावधीच्या आयकर नोटिसा बजावल्या तेव्हा महाराष्ट्रातील थोर नेते सत्तेवर होते. आयकराच्या बोजातून त्यांनी कारखान्यांना का बाहेर काढले नाही? ही जनता वाडगं घेऊन आपल्या मागे मागे फिरली पाहिजे, अशी त्यांची भावना होती. स्वर्गीय आमदार श्री छत्रपती अभयसिंहराजे भोसले, विलासकाका पाटील उंडाळकर ही कर्तबगार मंडळी होती, पण त्यांच्या योगदानाची कदर केली गेली नाही. श्रीमंत छत्रपती अभयसिंह महाराज सोबत उभे राहिले तरी त्यांना अपमानास्पदरित्या बाजूला करण्यात आले. यूज अँड थ्रो अशी संबंधित नेत्यांची जुनीच रीत आहे. यावेळी आमदार श्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, कराड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष मनोज घोरपडे, राष्ट्रवादी सेवा दलाचे राजेंद्र लवंगारे, माजी सभापती सुनील काटकर, वसंतराव जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य राजू भोसले, अनिल साळुंखे, आनंदराव नलावडे, श्रीरंग गोरे, अजिंक्यतारा सहकारी कारखान्याचे चेअरमन यशवंतराव साळुंखे, लालासाहेब पवार, नंदकुमार नलावडे, शंकर साळुंखे, संजय मोहिते, रामभाऊ जगदाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य समृद्धी जाधव, भाजपा जिल्हा सरचिटणीस संतोष कनसे, हरिभाऊ साळुंखे, माधवराव गुरव, पृथ्वीराज निकम, विश्रांतीताई साळुंखे, राहुल गायकवाड आदी मान्यवरांची उपस्थिती.
तर इथून पुढची सर्व इलेक्शन नव्वद पंच्याण्णव टक्के मतं मिळायला काय हरकत नाही. या ठिकाणी आजपर्यंत दोन्ही महाराजांवर अतिशय या विभागानं कायम प्रेम केलंय. आदरणीय कैलासवासी भाऊसाहेब महाराजांच्या मुशीमध्ये तयार झालेली या ठिकाणी बरीचशी मंडळी आज सुद्धा शिवेंद्र बाबांना अतिशय ताकदीनं त्या ठिकाणी या विभागातूनच नव्हे तर संपूर्ण सातारा तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने सहकार्य करताना आपल्याला पाहायला मिळते.
आज आपण बघतोय देशातला एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टी आणि त्या पार्टीमध्ये आज दोन्ही महाराज आहेत. त्यामुळं आज पार्टी तर या ठिकाणी उदयन महाराज फार मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी खासदार होऊन आपल्याला निवडून आलेले पाहायला मिळतील.
बंधूंनो, आत्ताच धैर्यशील दादा, मनोज दादा यांनी आपल्याला बरंचसं मार्गदर्शन केलंय आणि त्यांनी आपल्याला एक गोष्ट जी प्रकर्षानं सांगितली जी या निवडणुकीतलं मला वाटतं मतदार म्हणून आपलं सगळ्यांचं जे केंद्रबिंदू असलं पाहिजे ते म्हणजे ही लोकसभा देशाच्या भवितव्याची आहे. ही निवडणूक देशाच्या भवितव्याची हे लक्षात घ्या. ही निवडणूक तुमची माझी इथं स्थानिक पातळीवरची किंवा आपल्या स्थानिक कामांची, स्थानिक जे काही आपले प्रश्न आहेत म्हणा किंवा स्थानिक अगदी मी म्हणतो वादविवाद ह्याची ही निवडणूक नाही आहे. ही आपल्या भारताचं, भारताची जबाबदारी, भारताचं नेतृत्व आणि भारताचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे संरक्षण हे कोण करू शकतं आणि कुणाला पंतप्रधान म्हणून आपण बसवायचे याच्यासाठी असणारी ही निवडणूक आहे. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की थोडं आपण सुद्धा आपला दृष्टिकोन जो आहे या निवडणुकीचा हा थोडा मोठा केला पाहिजे. तुम्ही जर इथल्या भांडणांमध्येच लक्ष घालत बसला मतदार म्हणून तर आपण कुठेतरी चुकणार आहे हे लक्षात घ्या. इथले स्थानिक विषय म्हणजे माझ्या गावचा रस्ता, माझ्या गावची पाणी पुरवठा योजना, माझ्या गावचं समाज मंदिर एवढ्या पुरता आपण जर मर्यादित विचार करून लोकसभेची निवडणूक लढवत असलो किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा निर्णय घ्यायला जाणार असलो तर आपण निर्णय चुकीच्या पद्धतीनं काहीतरी घेऊ आणि मग आपल्याला पश्चाताप करायला लागेल हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून देश भारत ह्याच्यावर आपण सगळ्यांनी प्रकर्षानं या निवडणुकीत लक्ष केंद्रित केलं पाहिजे, तिकडं आपलं लक्ष असलं पाहिजे. आज इथं बसलेल्या एकानं मला उठून सांगावं की नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान होणार नाहीत असं या निवडणुकीचं चित्र आहे. दाखवा, कुणाच्या तरी मनामध्ये ही शंका आहे का? देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदीच होणार आहेत आणि लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचंच सरकार येणार आहे. ही काळ्या दगडावरची रेष आहे. यात मी काय खोटं बोलतोय का तुम्ही सांगा. आणि मग असं असताना एवढं आपल्याला सगळं दिसत असताना, एवढं आपल्याला सगळं देशातलं वातावरण कळत असताना प्रवाहाच्या विरोधात आपण विचार तरी कशाला करायचा आहे हा माझा तुम्हाला सगळ्यांना प्रश्न आहे. आज देशाचा प्रवाह कुठं चाललाय बघा. देशाचा मतदार किंवा देशाच्या नागरिकांनी काय निर्णय केला आहे. आज देशामध्ये उद्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा नरेंद्रजी मोदी बसणार आहेत. त्यांच्या आपला खासदार, आपला सातारचा खासदार हा इथं आपल्या भारतीय जनता पार्टीच्या आणि मोदीजींच्या विचाराचा असला पाहिजे का नसला पाहिजे? मग असला पाहिजे तर आपलं जे स्थानिक आहे ते सगळं बाजूला ठेवून आपल्याला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उदयनराजे यांचं काम करायचं हे लक्षात ठेवा. आणि कमळाच्या समोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतदान आपल्या गावातलं, आपल्या जिल्हा परिषद गट गण काय जे काय असेल ते तिथलं उदयनराजेंना आणि कमळाला झालं पाहिजे, भारतीय जनता पार्टीला झालं पाहिजे. ह्याची खबरदारी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आजी माजी सगळे जुने जाणते नवीन तरुण सगळ्यांचं जे सगळ्यांनी मिळून ही जबाबदारी घेतली पाहिजे की आपल्याला आपल्या या जिल्हा परिषद गटातनं आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मोठं मताधिक्य द्यायचंय. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतं विभागली गेली, धैर्यशील कदम असतील, मनोज दादा असतील, या याच्यामध्ये मतं विभागली गेली आणि त्याचा फटका लोकसभेला बसला. हे चित्र आपण सगळ्यांनी बघितलंय. तर आज स्टेजवर धैर्यशील दादा आहेत, मनोज दादा आहेत, मी इथं बसलोय, उदयनराजे आहेत, सगळे इथं स्टेजवर रामभाऊ जगदाळे असतील, नाना लालासाहेब, सगळे जे माझ्या बरोबर असणारे का भाऊसाहेब महाराजांच्या विचाराचे बहुतांशी सगळे कार्यकर्ते आज इथं वर उपस्थित आहेत, समोर सुद्धा आहेत. आमचे मधुबाबा असतील, आता सगळे सातपुडेचे आपले गोरख मास्तर आहेत, सगळे आता कोणाची नाव घेऊ, सगळे आज इथे आहेत. मग आपल्याला सुद्धा आता या आपल्या जिल्हा परिषद गटातनं मताधिक्य कसं मिळेल याची बांधणी आपल्याला सर्वांना करायची आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. बंधूंनो, दुसरं एक माझी विनंती आहे की भारतीय जनता पार्टी, त्या भारतीय जनता पार्टीकडं बघण्याचा जो आपला पूर्वीचा चष्मा होता तो आपल्याला काढून आता नवीन नजरेनं बघितलं पाहिजे, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. पूर्वी भारतीय जनता पार्टी म्हणजे विशिष्ट वर्गाचा पक्ष आहे असं एक समज या पक्ष भारतीय जनता पार्टीबद्दल होती, बरोबर आहे की नाही? हा, आज आता मला तुम्हाला दुसरा प्रश्न विचारायचा आहे की इथं बसलेली स्टेजवरती सगळी बघा, सगळी बहुजन समाजातली आणि बहुजनांची मुलं आहेत.
त्यातली सगळी जी आहेत शेतकरी आहे, मी पण शेतकरी आहे, माझा पण ऊस कारखान्याला येतो, मला पण जिल्हा बँक, माझं जिल्हा बँकेत माझं पण पीक कर्ज आहे, मी आमदार असलो तरी मी पण शेतकरी आहे. त्यामुळे आम्ही सगळी शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि सगळी भारतीय जनता पार्टीमध्ये. म्हणजे थोडक्यात आम्ही कुणाचे प्रतिनिधी झालो? आम्ही तुमचेच प्रतिनिधी झालो ना. मग जे बाकीचं जे सांगितलं जातंय काँग्रेसच्या लोकांकडनं, राष्ट्रवादीच्या लोकांकडनं की भारतीय जनता पार्टी म्हणजे एक विशिष्ट लोकांचाच पक्ष आहे, त्यात आपल्या बहुजन समाजाला सामावून घेतलं जात नाही, हे स्टेजवर बसलेल्या पदाधिकाऱ्यांच्याकडनं तुम्हाला लक्षात येईल की हे धादांत खोटं आहे. आज बहुजन समाजाची सगळी प्रत्येक जण हा सर्वसामान्य कुटुंबातनं मोठा झालेला इथं बसलेला प्रत्येक पदाधिकारी. अजिंक्यतारा कारखान्याला ज्यावेळेला काँग्रेस, मी पण होतो राष्ट्रवादीत, मी त्यावेळेला मी आमदार होतो, मी काय नव्हतो असं म्हणणार नाही, मी आमदार होतो. मी आमदार असताना सुद्धा अजिंक्यतारा कारखाना आपल्या एकशे पन्नास कोटीची नोटीस होती इन्कम टॅक्सची, एकशे पन्नास कोटी. आणि हा जर इन्कम टॅक्स अजिंक्यतारा कारखान्याला भरायला लागला असता, एकशे पन्नास कोटी रुपये जर भरायला लागले असते, दादा तुम्ही एक कारखाना चालवताय तर कारखाना सुरू करता आला असता का? तुम्ही सांगा, किती? एकशे पन्नास कोटीची नोटीस आहे, कारखाना सुरू करता आला नसता ना इन्कम टॅक्स भरायला लागला असता तर एकशे पन्नास कोटीचा इन्कम टॅक्स भरा आणि पुढे काय करायचं? ऊसाचे पैसे कुठनं द्यायचे, पगार कुठनं द्यायचा, जिल्हा बँकेतनं जे कर्ज उचलले ते फेडायचं कसं? हे एवढं असताना जी लोक, जी काँग्रेस विचाराची लोक म्हणत होती की भाजपला सरकार काय करतो आणि अमित शहा सहकार मंत्री झाले त्यांना सरकारातलं काय करणार आहे, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आणि जबाबदारीने सांगतो, दोन बैठकांमध्ये अमित शहांनी सर्व सहकारी साखर कारखानदारीवरचे इन्कम टॅक्स पूर्णपणे माफ करून दिले. किती? दोन बैठका फक्त. आणि नुसतं निर्णय घेतला नाही तर दिल्लीच्या संसदेमध्ये विषय आणून त्याला मान्यता दिली आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली. आज महाराष्ट्रातला प्रत्येक सहकारी साखर कारखानदार कारखाना हा या इन्कम टॅक्सच्या ह्याच्यातनं मुक्त झाला, ही वस्तुस्थिती आहे. नाहीतर एकशे पन्नास कोटीला जमिनी सकट आणि संचालक मंडळासकट, आमच्या सकट जरी नानांसकट भाऊ सकट आमचा लिलाव जरी केला असताना तरी तुम्हाला कारखाना सुरू करता आला नसता, हे मी इथं ठामपणे सांगतो. हे ही वस्तुस्थिती होती. आणि हे एकोणीस वर्ष झाली, किती? एकोणीस वर्ष. आज इथं बसलेल्या कुणाला भाऊसाहेब महाराज आठवत नाही सांगा.
एक तर तरी माणूस आहे की त्याच्या मनात भाऊसाहेब महाराजांची आठवण नाही, सगळ्यांना आठवतात महाराज, बरोबर आहे की नाही? हा, आज मी मला काल परवा मला एका माझ्या जावळीतल्या एकानं ते फ्लेक्स पाठवला होता राष्ट्रवादी काँग्रेसचा महाविकास आघाडीच्या ह्याचा, त्याच्यावर भाऊसाहेब महाराजांचा फोटो टाकलाय. ठीक आहे, महाराज जिल्ह्याचे नेते होते, महाराज राज्याचे नेते होते, तुम्ही पण महाराजांचं राजकारण बघितले, तुम्हीच महाराजांचं राजकारण सुरू केलं, घडवलं, सगळं केलं. अठ्याहत्तर साली तुम्हीच सगळ्यांनी महाराजांना साथ दिली आणि म्हणून आज हे सगळं इथपर्यंत आपण सगळी वाटचाल करत आलोय. माझा एक प्रश्न आहे, नाना इथं आहेत, रामभाऊ जगदाळे आहेत, किंवा जुनी सगळी माणसं बऱ्यापैकी भाऊसाहेब महाराजांबरोबर असणारी, आता पाटील आहेत, तिसऱ्याचे सगळे आहेत, ही सगळी मंडळी महाराजांबरोबर सगळ्यांनी काम केले. ज्या वेळेला महाराज राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आलं, ज्या वेळेला महाराज आमदार होते, माझा एकच या महाविकास आघाडीला आणि त्यांच्या सगळे जे पदाधिकारी त्यांना प्रश्न आहे की त्यावेळेला राजू लवंगारे पण आमच्या इथे, आता ठीक आहे, जेव्हा मी मधल्या याच्यामध्ये वेगळ्या मार्गाने होतो, राजू लवंगारे पण इथे आहे, पण त्यावेळेला माझा एकच प्रश्न आहे की भाऊसाहेब महाराजांना मंत्रिमंडळातनं बाहेर राष्ट्रवादी काँग्रेसनं का ठेवलं? एवढं उत्तर सातारकरांना मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलं पाहिजे. असं काय महाराजांबद्दल चुकीचं झालं होतं? असं काय महाराजांनी भ्रष्टाचार केला होता का? असं काय महाराज कुठल्या भानगडीमध्ये अडकले होते का की त्यांना मंत्री का त्यांच्यामध्ये कपॅसिटी नव्हती, कार्यक्षमता नव्हती का भाऊसाहेब महाराजांमध्ये काम करण्याची? मुख्यमंत्री झाले असते जर महाराज, हे खरं आहे, महाराज जर काँग्रेसमध्ये राहिले असते तर महाराज हे मुख्यमंत्र्याच्या याच्यामध्ये आले असते. विलासराव देशमुख त्यावेळेला मुख्यमंत्री झाले आणि महाराज इकडे राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि नंतर राष्ट्रवादीनं महाराजांना पूर्णपणे बाजूला टाकून दिलं आणि नंतर महाराजांचं निवडणुकीच्या आधी निधन झालं. ही वस्तुस्थिती आहे, ह्याचा विचार करा. तुम्ही आज महाराजांचे फोटो वापरता, तर त्यावेळेला तुम्हाला भाऊसाहेब महाराजांना जिल्ह्याचं नेते किंवा जिल्ह्याचं पालकमंत्री पद देण्याचं एवढी पण तुम्हाला हे नव्हती किंवा राज्यामध्ये कुठं हे करण्याची नव्हती. मग या महाविकास आघाडीला आज भाऊसाहेब महाराजांचा फोटो वापरण्याचा अधिकार आहे का? आज मी जाऊ नका, कोण काय सांगतोय कोण काय सांगतोय. तर आमचा आपण इथं उदयनराजे आणि मी आपण ज्यावेळेला का आपण संघर्षात नाही चाललो, ती पण कोणामध्ये गैरसमज असलं तर तो पण हे करतो. हे कुणामध्ये काय उद्या कुणी तर काहीतरी एकामेकाला सांगू नये, आज ते बाबांना मंत्री करायचे आणि ह्यांनाही व्हायचे म्हणून दोघं इथे एकत्र आले, ते पण सांगतो. आमची दोघांची कुठेही हो, आम्ही दोघं पण इथे स्टेजवर आणि स्पष्ट उघड उघड बोलतो, आमची दोघांची कुठेही खाजगीत बैठक झालेली नाही, आम्ही दोघांनी खाजगीत कुठेही करार काही केलेला नाही, आम्ही कुठेही बसून जे काही काही लोक, मी परवा पण एका ह्याच्यात बोललो की हे भाऊ पुण्यात भेटतात, मुंबईत भेटतात, तुम्हाला काही माहित नाही, असे बोलणारे काही काही जण असतात, पण ती काय माहित नसणाऱ्यांना काय माहित नसतं. मग असल्या आम्ही आज एकत्र आहोत, आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहोत, आम्ही पक्षासाठी आणि नरेंद्र मोदींसाठी आम्ही एकत्र आलोय, एकत्र काम करतोय. आणि उमेदवार म्हणून ज्या वेळेला उदयनराजेंचं नाव पार्टीकडनं घोषित झालं तेव्हापासून त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण, भले मागं संघर्षातनं आम्ही गेलो असलो तरी आम्ही पार्टीशी प्रामाणिकपणे काम करण्याचं म्हणजे निर्णय केलाय, निश्चय केलाय आणि पक्ष आणि पक्षाशी प्रामाणिक राहून काम करायचं या भूमिकेतनं आम्ही सगळेजण एकत्र आहोत. त्याच्यामध्ये.
एका दिशेने, एका विकासाच्या दिशेने वाटचाल करतो, त्यावेळेस वाटचाल करत असताना सर्वसामान्य माणसाला तळ हाताच्या फोडासारखं समजून जेव्हा आपण त्यांना त्यांची जपणूक करतो, त्यावेळेस जेव्हा पोचपावती मिळत नाही, त्या वेदना वेगळ्याच असतात. कारण की राजकारणात समाजकारण करत असताना या संपूर्ण या जिल्ह्याच्या जडणघडणीत विलास काका असतील, अमरसिंह राजे असतील, या लोकांचा संपूर्ण अनेक त्या काळातले आमदार जे असतील तर प्रामुख्याने या दोघांचा मोठ्या प्रमाणावरती जडणघडणीत संपूर्ण सिंहाचा वाटा होता, हे या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. पण मात्र हा संपूर्ण जो परिसर हा सातारा जिल्हा असेल आणि पश्चिम महाराष्ट्रातला एक जिल्हा म्हणजे सातारा. सातारा म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला. तसं पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रात हा काँग्रेसचा बाले एका काळी असणारा बालेकिल्ला. मग असं नेमकं काय घडलं की आज या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आज परि परिवर्तन घडलं आणि मोठ्या प्रमाणावरती परिवर्तन झाल्यानंतर आज हा काँग्रेसचा बालेकिल्ला जो एका काळी होता तो नाहीसा झाला. त्याचं कारण म्हणजे जेव्हा आपण आपल्याबरोबर असणाऱ्या लोकांची ज्या आपल्याबरोबर असणाऱ्या लोकांची जेव्हा कदर करत नाही आणि गृहीत धरतो आणि यूज अँड थ्रो ज्याला म्हणतो की वेळ अनु वेळ अनुसार आपण जवळ करतो आणि जसं वेळ निघून गेली त्यावेळेस त्यांना बाजूला करतो. असंच त्यावेळेस घडलं.
त्यावेळेस निश्चितपणे आज एवढे वर्ष सिनियरिटीचा विचार करता काकांना त्यावेळेस मंत्रिमंडळात असताना देखील त्यांना बाजूला केलं गेलं, का केलं गेलं मला माहित नाही, पण ते अत्यंत अपमानास्पद असं तो एक ती घटना होती. आणि मग त्यांच्यापेक्षा जे जे ज्यांचे टर्म कमी आहे मधल्या किंवा वय कमी आहे आणि अनुभव कमी असणारे लोक त्यातून त्या प्रकारची घोषणा झाली.
यशस्वी कारकीर्द
आपण एक समजून घेतलं पाहिजे की
होते.
एका बाजूला जेव्हा हे आपण पाहतो की आज ते सरकार कशामुळे, तर एका
गावदेवीप्रमाणे सर्वोच्च यश करत असताना जन्मजात असलेल्या अपंगत्वावर मात करून नांदगाव तालुका सातारा गावचे सुपुत्र श्रावण अंकुश
महाराष्ट्रातील
ध्येयाने प्रेरित होऊन, एका
देशमुख यांनी एम पी एस सी
जनसामान्यांचा बुलंद आवाज असणाऱ्या
विचाराने प्रेरित होऊन
परीक्षेत यश संपादन करून
Lokrajya News one चॅनलला लाईक,
आज संपूर्ण
आई-वडिलांच्यासह गावाचे व
शेअर आणि सबस्क्राईब
भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष एकत्र आले.
सातारा जिल्ह्याचे नाव रोशन केले. त्यांच्या या यशाबद्दल त्यांच्याशी लोकराज्य न्यूजचे संपादक दत्ता घाडगे यांनी केलेली बातचीत.